केंद्र सरकार पुरस्कृत जलजीवन मिशन अंतर्गत रायगड जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या कामांना गती देण्यासाठी आणि नागरिकांना शुद्ध आणि सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने जिल्हा पाणी आणि स्वच्छता समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीची आढावा बैठक शुक्रवारी अलिबागमध्ये पार पडली. या बैठकीला राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रविशेठ पाटील, जिल्हा पाणी आणि स्वच्छता समितीचे अध्यक्ष तथा रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रकल्प संचालक मोरे यांच्यासह पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत खासदार धैर्यशील पाटील यांनी प्रत्येक घरापर्यंत स्वच्छ आणि शुद्ध पाणी वेळेत पोहोचवणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. केवळ कागदावर योजना पूर्ण करून दाखवू नका, लोकांच्या हंड्यात पाणी पोहोचले का असा थेट सवाल करत अधिकाऱ्यांना जबाबदारीने काम करण्याचे निर्देश दिले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी ग्रामीण भागातील नागरिकांना येणाऱ्या अडचणींचा उल्लेख करून तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. तसेच जिल्हाधिकाऱ्यांकडे विविध विषयासंदर्भातील निवेदन सादर केले. तर आमदार रविशेठ पाटील यांनीही विविध सूचना केल्या. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली असून जिल्ह्यातील पाणीपुरवठा योजनांचा सद्यस्थितीतील आढावा घेण्यात आला. बैठकीदरम्यान नळद्वारे पाणीपुरवठा योजना, शुद्ध पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, स्वच्छता अभियानाची अंमलबजावणी, जलसंपदा टिकवणे, देखभाल, व्यवस्थापन आणि निधीचा कार्यक्षम वापर या विषयावर सविस्तर चर्चा झाली. जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या योजनांची प्रगती तपासणे, येणाऱ्या अडचणी दूर करणे आणि कामांना अपेक्षित गती देण्यावर या बैठकीत भर देण्यात आला. तर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील पाणी पुरवठा योजना अधिक कार्यक्षम करण्यासाठी पुढील उपाययोजनांवरही चर्चा झाली. या बैठकीचा मुख्य उद्देश जिल्ह्यातील प्रत्येक घराला नळद्वारे शुद्ध आणि सुरक्षित पाणी उपलब्ध करून देण्याचा होता. बैठकीमुळे रायगड जिल्ह्यातील ग्रामीण भागात सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या कामांना चालना मिळून प्रत्येक घरापर्यंत शुद्ध पाणी आणि स्वच्छतेच्या सुविधा प्रभावीपणे उपलब्ध होतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला.